मना भाऊ शेतो.
के ढोली तारो ढोल बाजे, ढोली के गाव में ढोल, फटफटाफट वाजे ढोल.
तिला तर मतांच्या बदल्यात फक्त धोकेच मिळाले.
आणि आमच्या पिढीला तर फक्त गरिबी संपवण्याचे नारे. पाण्याची सोय नव्हती, इज्जतीला दावावर लावून.
जळगाववाला, जळगाववाला. फर्निचरचे भव्य तीन मजली शोरूम. नवीन आलेल्या विद्यार्थ्यांनी आपले YouTube royal rainbow channel subscribe करून घ्या पटकन.
चला जाय खडावाले पारोळ्याला, चला पारोळ्याला. अनारे देवीदास, गौरव गोधडे, टाळी लागी गई रे. पाळाला टाळी होती भो. किती वाजता टाळी लागली रे? चाल ना भूती, जाऊ दे, तीन वर्ष होई गया त्याला. गेर तुला टाकी घेती शीटला.
बोल ना.
पारोळा पारोळा.
हॅलो हॅलो.
पाहुणे का गेला म्हटलं.
अ
अरे तुला डायरेक्ट पाठवता ना आर्मी होऊन.
काय म्हणतो?
आर्मी होऊन डायरेक्ट पाठवता म्हटलं तुला.
काय झालं?
नाही, आर्मी होऊन डायरेक्ट पाठवता म्हटलं.
काय कळत नाही काय म्हणतोय.
तुमचं कुठे आहे?
मी आता पारोळ्याच्या माग आहे.
पारोळ्याच्या मागे आहे का?
हा, तू कुठं आहे?
ठीक आहे, फोन येत होता त्यांचा.
हा,
किती वेळ लागेल म्हणा आता.
तू कुठं आहे?
हे आता निघालो ना ते पण.
बर बर, डायरेक्ट पारोळा जायचंय ना?
आळगाव आळगाव. तुम्ही आता एक कुठे मला ते सांगता येते.
त्याने लोकेशन टाकलंय भो, बारा किलोमीटर दाखवतोय आता.
बारा किलोमीटर का?
हा, ते बोळेगाव का बोळेगाव नाही कोणतं तरी.
हा ठीक आहे ठीक आहे हा ठीक आहे ठीक आहे.
बोळे.
पुणे बरोबर बरोबर.
हा, त्या रोडाने.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काही विषय.
नमस्कार मंडळी, चॅनल सबस्क्राईब करून घ्या पट्ट.
टाकून दिली. वया पिशवी टाकी त्याची.
अरे ती कशी दिसी रे पिशवी? हा, इकडे तर कापूस उपाडीन फेकते त्या, पाणी नाही इथं.
चला उतरणवाले काहीतरी कमेंट करा. बडगाव किती किलोमीटर होता माया बडगाव नर?
आम्ही बस काय करू सकाळी या सोड तरी या बघा विश्वास.
ओके. काही खाली क्षेत्र फुलं, डुप्लिकेट फुलं.
हम्म हम्म
ए धरण कोणतं शहर आहे? मोठं शहर हो धरण. कोणतं धरण शे? मॅप मध्ये दिसत होय ना.
बरोबर.
बोरी नावी आहे ना, बोरी. बोरीवरलं धरण.
कोणी गाडी लागणे आपला मागे
कोण आहे?
हे का तडे हो
मोठं धरण शहर आहे भाऊ, मोठं शहर. कोणती गाडी वणी?
मांगा सारखा आहे आहे मांगा मांगा.
बोरी, बोरी रिझर्वेअर.
पर्या त्याला तर गेट तर पाय केवढा मोठा असे.
मग चनकापूर सारखा शेत ना.
गेट जाऊ दे, मध्ये पूल पाय काय मोठा असे पण.
आईले भो. अरे दोन जरी सोड्यात ती एक जरी सोडत चांगलं उ- फुल होतं आई उडी जातोय ना.
बरं मी घे आपला ना माते लाईव्ह बंद करते.
नाही तो राणा सांग डायरेक्ट सरळ आहे तरी चाल.
कसाले आहे आहे भारी ना. एवढा अमळनेर पिंप आहे, अमळनेर नाही, अमळनेर नाही रे, कोणतं गाव ते?
हा, तिकडूनच येणं पडत, वरून येणं पडत.
धुळ.
अमळनेर मग आणि का आपण तो पारोळा असं निघायचे जातोस का तिकडून डिपार्टमेंट बी रास, एक तर त्यांना लायसन बी नाही.
हा हा.
किती दखल राहणार अजून?
ते नऊ. तुम्ही पाहू शकता पुलाचं काम चालू आहे मित्रांनो. आणि पारोळा फक्त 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 नऊ किलोमीटर बाकी. कठे चाल ना त्या इळा पाजीस लाकडं तोडानी.
काय रे?
भाऊ, तू मॅप लावला आहे?
नाही, त्यानेच टाकलेलं आहे मॅप बी आणि हा शॉर्टकट शॉर्टकट आहे रे.
अरे लवडा, इथं काय कोणतं गाव बिव काय दारू बिरू भेटेल का नाही तिथं?
कुठं नाही रे, आता गाव लागल ना भाऊ मोठं, तालुका आहे मोठा, असं काय करतो?
हा हा, मग ठीक आहे, चालतो.
चार किलोमीटर राहिलं, तिकडून डिपार्टमेंट आई होतं रे, म्हणून इकडून आलो. बँड गाड्या आपल्या मागच पडी राही ना.
आवर आई दुसरंच आहे अजून. आई तामसवाडी कोणती आहे मागली?
कसा नावाची राही ना, मला तेच कळी नाही राहील. ते नागाडे रस्ता रोज होती स्वराज और मासा पायरा ताजा मासा.
अरे बाप रे. वीर एकलव्य जयंती व महाशिवरात्री निमित्त लाहीन मारा.
त्याला पहिले खावाले जाणं पडे, जेवण नाही
माले खावाले जागी चाल तू पहिले.
बिगर जेवण नसे ते बावलट गाणं.
मी नाश्ता काय चहा चहा वर्षे बघतोय.